मौजे वडगाव गुप्ता येथील गट क्रमांक पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक एक पैकी पाच आर क्षेत्रावरील गोरगरीब नागरिकांचे अतिक्रमण हटवून त्यांच्या झोपड्या हटविण्यात आल्याच्या निषेधार्थ लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार यांच्या आदेशानुसार व ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून हे अतिक्रमण हटवण्यात आले. या कारवाईत विविध जाती धर्मातील नागरिकांच्या झोपड्या हटविण्यात आल्याने अनेक कुटुंबे बेघर झाली आहेत. यामुळे नागरिकांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांचे संपूर्ण संसार उघड्यावर आले आहे. याचबरोबर संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्रांची विटंबना झाल्याचा आरोपही करण्यात आला आहे. लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच ह्युमन राईट्स कमिशनच्या आधारावर या बेघर नागरिकांचे पुनर्वसन त्वरित त्याच परिसरात करण्यात यावे, अशी जोरदार मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. यावेळी माननीय अनिल भाऊ जाधव, वंचित बहुजन आघाडी, आनंद जाधव, संजय सोनाजी वालेकर, महाराष्ट्र राज्य सदस्य लहुजी शक्ती सेना, सुनील शिंदे, जिल्हा प्रमुख किरण कनगरे, जिल्हा समन्वयक सीताराम शिरसाट, तालुका प्रमुख पिनू भोसले, विश्वगामी पत्रकार संघटना नाना जगताप, विश्वगामी पत्रकार संघटना आदी मान्यवर उपस्थित होते. या आंदोलनास नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून जिल्हाधिकारी कार्यालयाने निवेदन स्वीकारत या संदर्भात योग्य ती कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले. प्रतिनिधी Anil Shaikh, A T V news, Nagar.
मित्रांनो, आज या ठिकाणी आपण अ, अहिल्यानगरचे कलेक्टर ऑफिस या ठिकाणी हे माझे सगळे आदिवासी बांधव, त्यामधील पारधी समाजाचे असतील, आदिवासी भिल्ल समाजाचे असतील, मातंग समाजाचे असतील, अशी यांची वस्ती या ठिकाणी वडगाव गुप्ता या ठिकाणी आहे. मी स्वतः त्या ठिकाणी ज्यावेळेस ही वस्ती अ, अनधिकृतरित्या तहसीलदारांनी अ, त्यांना प्रोटेक्शन देणाऱ्या पोलिसांनी पाडली, त्यावेळेस मी त्या ठिकाणी जाऊन आलो होतो. या परिस्थिती अशी आहे की या राज्याचे पाटबंधारे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे सुपुत्र माजी खासदार सुजय विखे हे हे या महाराष्ट्राच्या शासनामध्ये आहेत. हे वर लोकांना सांगतात की या ठिकाणी जे काही गोरगरीब आदिवासी समाज असेल त्यांना त्यांची राहती जागा नावावर झाली पाहिजे, त्यांना घरकुल योजनेचा लाभ भेटला पाहिजे. परंतु प्रत्यक्षात राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे हे बाप लेक दोघंही या ठिकाणी तुम्ही शिर्डीमध्ये पाठीमागच्या वेळेस मी एक आंदोलन केलं, शिर्डीतली लोक बेघर करण्याचं काम, त्यांच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं काम ह्या सुजय विखेने केलेलं आहे. आणि तोच प्रकार या ठिकाणी वडगाव गुप्ताला देखील आदिवासी समाजाच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं काम ह्या विखे कुटुंबानेच केलेलं आहे. वडगाव गुप्तामध्ये सुद्धा या ठिकाणी एक महाराष्ट्र शासनाची वीस हेक्टर जागा या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे, हा त्याचा उतारा आहे. आणि वीस हेक्टर जागा म्हणजे जवळजवळ पन्नास एकर जागा आणि डॉक्टर विखे विठ्ठलराव विखे फाउंडेशनला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने किंवा वन वनकरण वनीकरण विभागाने अशी कितीतरी वेळास त्यांना जागा दिल्या. पाच सहाशे हेक्टर जागा आज विखे फाउंडेशनकडे आहे. एखाद्या गोरगरीबाचा जर फाउंडेशन असेल, आमच्या दलित आदिवासी कार्यकर्त्याचं जर फा फाउंडेशन असतं तर त्यांनी मला वाटतं सरकारने इतक्या वेळेस त्यांना जागा दिली नसती. माझं असं वैयक्तिक मत आहे की हे विखे फाउंडेशनला जी सरकारी जागा दिली पा दिलेली आहे ती कोणत्या अटी शर्तीवर दिलेली आहे, यांनी कोणते असं काय काम केलेलं आहे का त्यांना एवढी जागा या ठिकाणी शासन देत आहे. या विखे फाउंडेशनला जी जागा दिलेली आहे ही कोणत्या अटी शर्तीवर दिली. या ठिकाणी माझा आदिवासी समाज इथं चार पाच पिढ्यांपासून तिथं राहतो, राहण्यासाठी हे लोक जागा देत नाहीत, परंतु या फाउंडेशनला, या राजकीय पुढाऱ्यांच्या फाउंडेशनला हजारो हेक्टर जागा जर देत असतील तर याची चौकशी झाली पाहिजेत. आणि सुप्रीम कोर्टाचं सतरा नोव्हेंबर आणि चोवीस चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे आदेश आहेत सुप्रीम कोर्टाचे. जर शासकीय जागेवर जर अतिक्रमण निवासासाठी केलेलं असेल, घर बांधून राहण्यासाठी केलेलं असेल तर त्या ठिकाणी त्या लोकांना तीस दिवसांची नोटीस द्या. ती नोटीस दिल्यानंतर त्यांना या ठिकाणी रा महाराष्ट्र शासनाची जागा असेल तर तहसील कचेरीमध्ये त्यांचे दावे चालवा, त्यांच्याकडे काय काय पुरावे आहेत, ते किती दिवसापासून तिथं राहतात, त्यांचं आधार कार्ड, त्यांचं मतदान कार्ड ते तिथलं आहेच आहे का, तिथं पंचनामा करा, ते त्या ठिकाणी राहतात का, हे सगळे पुरावे बघून त्यांना निवासासाठी त्या ठिकाणी जागा घरकुल उपलब्ध करून द्या. आणि हे जर केलं नाही, शासनाच्या किंवा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स जर पाळल्या नाही तर ज्या ज्या अतिक्रमण पथकातील लोकांनी त्यांची घरं पाडलेली आहेत त्या लोकांच्या प्रत्येक घराला दहा दहा लाख रुपये शासनाने भरपाई द्यावी असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. प्रयागराजला या ठिकाणी त्या ठिकाणचा जो काही सरकार आहे, कोणतं ते आपलं योगी सरकार, त्या योगी सरकारला दहा दहा लाख रुपये देण्यास सांगितलं, तिथं बुलडोजर चालवलं तर. या ठिकाणी नागपूरला सुद्धा कारवाई झाली मागच्या महिन्यामध्ये, तर त्या ठिकाणी देखील तिथल्या लोकांच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आले. ते लोक सुप्रीम कोर्टात गेले तर सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, ज्यांची घरं पाडली त्यांना दहा दहा लाख रुपये द्या. तोच आदेश या ठिकाणी वडगाव गुप्ताच्या इथे पारधी समाजाच्या लोकांना, आमच्या आदिवासी बांधवांना दहा दहा लाख रुपये महाराष्ट्र शासनाने द्यावेत, त्याच्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत. कारण या ठिकाणी तुम्ही एकीकडे एक वेगळा न्याय देता, दुसरीकडे वेगळा न्याय देता आणि जे पुढारी, ज्या पुढाऱ्यांना आम्ही मतदान करतो, ज्या पुढाऱ्यांना आम्ही आमचे मायबाप मानतो, तेच आमच्या बोकांडी बसलेले आहेत. हे विखे फॅमिली यांना या ठिकाणी खासदार केलं सुजय विखेला, तिकडं राधाकृष्ण विखे यांना मंत्री केलेलं आहे. आमच्या गोरगरीब समाजामुळं या ठिकाणी हे राजकारणात आहेत आणि आमच्याच जर घरावर बुलडोजर चालवण्याचं जर काम करत असतील तर याचा आम्ही निषेध करू. आणि हे डॉक्टर विठ्ठलराव विखे फाउंडेशनला ही जी काय जागा दिलेली आहे वीस हेक्टर, ह्या वीस हेक्टर यांना कोणत्या अटी शर्तीवर दिली त्याची चौकशी झाली पाहिजेत. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचा हा आदिवासी समाज राहतोय त्याच ठिकाणी त्यांना या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी सर्वे करून त्याच ठिकाणी त्यांचं घरकुल बांधून द्यावं. आणि महाराष्ट्र शासनाला जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की ज्यांनी यांचं घरांचं नुकसान केलेलं आहे त्यांना दहा दहा लाख रुपयांची मदत भेटली पाहिजेत, अशी या ठिकाणी मी शासनाला या ठिकाणी आव्हान करतो. आणि हे आम्हाला आमची जागा भेटल्याशिवाय आम्ही इथून काय उठणार नाहीत.
लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून ahmednagar जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जे आदिवासी आणि भटक्या समाजी एस सी वर्गातील सर्वांचं जे बिराड आंदोलन आहे, याचा मागचा उद्देश असा आहे की रस्त्यालगतचं जे बांधकाम होते सर्वसामान्य लोकांचे, ते बांधकाम या क्रूर सरकारने पाडण्याचं काम केलेलं आहे. यांना अतिशय निर्दयपणे त्यांचे घरं पा उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्या लोकांचं जीवन अतिशय गरिबीचं आणि कठोर ते जीवन जगत आहेत. लेकरा बाळांचा सगळा प्रश्न, कामाला जावं की नाही जावं, का बिराडाला राखण बसावं, अतिशय त्यांची दयनीय अशी अवस्था झालेली आहे. आमचा एकच विषय असा आहे की ज्या जागेवर हे लोक राहत होते ती जागा महाराष्ट्र शासनाची आहे. महाराष्ट्र शासन म्हणजे महाराष्ट्र शासन एकीकडे सांगते की ही गोरगरीब जनता ज्या जागेवर राहती त्याच जागेवर त्यांना घरकुलं बांधून द्या. म्हणून आमचा प्रश्न आहे की कलेक्टर साहेबांनी डी आर डी एच्या माध्यमातून ह्या लोकांना त्याच जागेवर घरकुलं बांधून द्यावेत. त्यानंतर ते अतिक्रमण करीत असताना ज्या लोकांनी बुलडोझर चालवले, अंधाधुंद गोरगरीब जनतेचे घरं पाडले, त्या लोकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका दरवाजावरील छायाचित्राचं सुद्धा विटंबन झालेलं आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की संबंधित जे कोण बुलडोझर चालक असतील त्यांना आदेश देणारे जे प्रशासकीय अधिकारी असतील, संबंधित अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हे दाखल व्हावेत. त्यानंतर ज्या लोकांनी ही जमीन स्वतःची असल्यासारखी हुकूम चालवलेला आहे, ह्या महाराष्ट्र शासनाच्या जमिनीला आपल्या आधिपत्याखाली घेऊन कुठल्या एका संस्थेला देण्याचा जो उपक्रम केलेला आहे ती कुठल्या संस्थेला दिलेली आहे याची चौकशी व्हावी आणि त्या चौकशीतून या गोरगरीब जनतेला न्याय मिळावा, यांना घरं तिथं बांधून मिळाली पाहिजेत. आज आपण पाहतो मित्रांनो, साप जरी असला तरी त्याला वारूळ आहे, मुंगी जरी असली तरी तिला घर आहे. आणि जर समजा आपण आपण सर्व माणसं आहोत, मग आम्हाला घरं का नको आहेत? आम्ही काय शासनाला कारखाने मागतो का? आम्ही काय शासनाला जमिनी मागतो का? आम्ही शासनाला फक्त आम्हाला राहण्यासाठी घर द्या ही आमची केविलवाणी मागणी आहे. देश स्वतंत्र होऊन इतके दिवस झाले, परंतु अजूनही या निर्दयी शासनाला जर आमची कदर येणार नसली आणि आमचं जर समजा ह्या पद्धतीनं हे शासन जर अवहेलना करीत असलं तर या शासनाला आम्ही कुठंतरी आळा घालण्याचा प्रयत्न करू आणि आम्हीही राज्यघटनेनुसार लोकशाहीच्या पद्धतीनं या जाग्यावरून तोपर्यंत उठणार नाही जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र मिळत नाही की तुमच्या घरकुलाचा एक प्रश्न सोडू किंवा कुठले तरी हे व्यवस्थित करू. अशा पद्धतीनं जर काही झालं नाही तर आम्ही ही जागा सोडणार नाही. हे प्रशासकीय यंत्रणेने लक्षात घ्यावं. घर मागणं या स्वातंत्र्याच्या काळामध्ये जर आजही आम्हाला जर समजा पारतंत्र्यात राहिल्यासारखी जर वागणूक मिळत असेल तर मी या लोकशाही सरकारांचा, या जाहीर प्रशासकीय यंत्रणेचा ज्यांनी बुलडोजर चालवायला लावलेला आहे त्यांचा मी इथं जाहीर निषेध करतो आहे आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
तिथं वडगाव गुप्ता म्हणजे आमचे दोन पिढे गेले, आमचे आजोबाचे आजोबा तिथं गेले तरी आम्ही तिथं राहायला आहे आणि आम्ही तिथं राहायला असून आमचे तिथून जागा त्यांनी विख्या पाटलाला दिली. मग आम्हाला नाही विचारताना आम्हाला माहिती दिले त्यांनी दिले नाही तरी त्यांनी देऊन टाकितली. मग आम्हाला म्हणतात की तुम्ही उठून जा. आमच्यावर अतिक्रम त्यांनी केला. आम्हाला त्यांनी नोटीस सुद्धा नीटनेटके दिले नाही, का तारीख सुद्धा दिली नाही त्यांनी. आम्ही मस्त त्यांना लेकरं बाळ घेऊन त्यांच्या मोरं आपटलो, आम्ही त्यांच्या मोरं रडलो तरी त्यांनी काय आमचं ऐकलं नाही. तुम्ही असं अतिक्रम त्यांनी केला आमच्यावर, का आम्हाला त्यांनी लेकरा बाळाची सुद्धा किदर केली नाही आमच्यावर त्यांनी. त्यांचे आमचे ले आमचे माणसं त्यांच्या मोर असे तोड जोडून जोडून बोलत आम्ही राहायला आहे इथं, आमचे अतिक्रम आमच्यावर करू नका, आम्ही गर गरीब गोल कुठं जाऊन मारणार, आमच्या लेकरं बाळा कुठं जाऊन मारणार, आमच्या उन्हाकारांचे आमच्यावर अतिक्रम करू नका असा. पण त्यांनी काही एकही केलं नाही, दोनच त्यांनी सांगितलं नाही. ते म्हणले आम्ही ही जागा घेतलेली आहे इक्या पाटलांनी. तर इक्या पाटलांनी का जागा घेतली, यांना काही गरीब गोल दिसले नाही का? आज पंचवीस पंचवीस तर पन्नास पन्नास तर साठ साठ वर्ष आम्हाला झाले, आमचे आजोबा तिथंच गेलेले आहेत, पण त्यांना एवढं सांगून सुद्धा ते आमच्यानी त्यांनी अत्याचार आमच्यावर केलेला आहे. एवढंच आमचं. आम्हाला त्यांनी तिथं आम्हाला जागा द्यावा आणि आम्हाला आमच्या लेकरा बाळाला काहीतरी सोयी त्यांनी लावून द्यावा. आणि त्यांनी असं आहे की आमच्या मोरचे लोकांचं सुद्धा अतिक्रम मध्ये होतं ते सुद्धा त्यांनी काढलं नाही. आम आमच्या आम्हाला गरीब गोलाला असं आहे का त्यांनी आम्हाला सोडलं आणि जे त्यांना दिसत आहेत असे त्यांच्यासारखे लोक त्यांच्या नोंदी लावल्या. आमच्या गरीब गोलांचा आमचा विचार करीत नाही ते.
का आम्हाला ते म्हणत आहेत का तुम्ही पर गावाचे आहेत, मग पर गावाचे तर आमच्याजवळ मतदान कसं काय घेते? आमच्या जवळून दरवर्षी आले का मतदान घेऊन जाते. आमच्या आम्हाला म्हणत आहेत तुम्हाला घरकुल देऊ, तुम्हाला काहीतरी सोयी करू, पण आमची काय सोयी नाही करू राहिले. आजपासून आम्ही उघड्यात आहे, आमची काय सोय नाही करू राहिलेले तर ते आम्हाला काय म्हणते तर आम्हाला मतदान द्या, आम्ही तुमची सोय करू, पण आमची काय सोय नाही करू राहिलेले तर आजपर्यंत. आम्हाला दोन महिने झालेत आम्ही उन्हात मरू राहिलो, लेकरं बाळं घेऊन उन्हात पडू राहिलेलो आहे, तरी ते आमची काय सोय केलेली नाही त्यांनी. अजिबात ते आमच्याकडे दखल सुद्धा घेत नाही, एक लिटर लोक सुद्धा घेत नाही आणि हे मामलेदार सुद्धा घेत नाही. मामलेदार तर त्या दिवशी आठ दिवस झाले घर पाडून सुद्धा आमच्यावर परत ते अत्याचार करायला आले होते का तुम्ही हे कामून बांधलं. आम्ही म्हणलं साहेब आम्हाला राहायला जागा नाहीये, आमचे लेकरं बाळा तुमच्या हाताने मारून तरी टाका ना तर आम्हाला तरी गोळ्या घालून टाका, आम्हाला राहायला जागा नाही म्हणून आम्ही परत लेकरं बाळासाठी सावली केली, तरी आम्हाला ते म्हणते तुम्ही काढून टाका, आम्ही परत तुमच्यावर आंदोलन करू, असे आम्हाला डायरेक्ट त्या दिवशी धमकी देऊन गेले. मग आम्ही काय मरायचं का जगायचं ते तुमच्या हातात आहे. आता आम्हाला जगवायचं आहे का मारायचं आहे, आम्हाला एवढंच परस्त पाहिजे.
त्याच्यापेक्षा इथेच मारून टाका मग.